आपट थोडा आपट.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ऑर्डर असताना प्रथम तुला वंदितो.
हा,
म्हणजे गणपतीला पहिला नमन करून आम्ही जात आहोत.
आता ऑर्डरला जाणार. नाव काय, नाव काय आपला?
म्हणून Morya Beats.
हा
छत्रपती शिवाजी महाराज की.
हा, तू महत्वाचं बोलतोय, बोल बोल.
हाय, तिकडे गेला लगेच लगेच.
ते बोलायला आलं मधी.
अरे शिवाजी महाराजांचा जन्म येतच झालता, या किल्ल्यावरच झाला, शिवनेरी किल्ल्यावर.
कुठल्या देवीच्या नावावरून ठेवलं त्यांचं नाव?
त्याचा गेल्यावर वरती भाग ना.
काय?
खूप बेकार हालत झाली.
नको रडू, नको रडू. नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आपला व्लॉग येते आणि व्लॉग आहे तो म्हणजे आपल्याला Morya Beatsला कॉल आहे, तो सुद्धा आहे बेल्हे पुण्याला जुन्नरमध्ये. सो आज निघतो आम्ही जायला. आत्ता वाजलेत ते म्हणजे उद्या कॉल आहे, आज रात्री निघतो आदल्या दिवशी. आता वाजलेत ते म्हणजे रात्रीचे 11 वाजलेत आणि आता आम्ही सर्व निघतो. इकडे पोरं वगैरे जमलेले आहेत, इन्स्ट्रुमेंट घेऊन येतोय. आता बस येईल थोड्याच वेळात. सो आम्ही इथून निघणार आहोत. सो आज चाललो आहे म्हणजे उद्या आम्हाला थोडं फिरायला पण भेटेल म्हणून सकाळी फिरून घेऊ आणि संध्याकाळी हळद वाजवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी लग्न. सो चला कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, बघूया कसा होईल तसा मी करीन. बहुतेक तरी आपला फिरायचा व्लॉग असेल तो उद्याचा, तो वेगळा असेल आणि ऑर्डरचा वेगळा असेल. सो बघूया कसा ॲडजस्ट होतोय तसं मी करीन. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि चला तर. आणि इकडे इन्स्ट्रुमेंट आणलेले आहेत, बाकीचे आणायचे आहेत. इकडे प्रभात आहे, आयुष आहे, चिन्मय, आयुष
नारळ नारळ पण मोठा आहे, त्याच्यात खूप पाणी आहे.
येते ना आवाज. आणि इकडे आपला अक्षय, अक्षय नाही कोण ओळखणार, दाना.
दान्या
हां. आणि इकडे शुभनीत आणि प्रवीण काका हे आपल्याला नेणार आहेत.
आणि तिकडं काका
कुठे जायचं काका?
आपल्याला नेणारे
हुसेन बोल्ट,
अरे नेणार त्यांनाच माहिती आहे सर्व.
बेले बेले.
बेले ना कुठं? जुन्नर मध्ये ना? जुन्नर मध्ये आळे फाटा.
आळे फाटा, आळे फाटा. आणि
सो अजून येत आहेत आमची पोरं इकडे. अजून कोण आला?
हुसेन बोल्ट.
आणि हुसेन बोल्ट आला.
आणि हा पाहू शकताय देवाभाई.
कुठे टूरला चालला?
कुठे टूरला?
कुठे बघ, तीन तीन दिलंच बॅग.
नाही ते तुझी टूर कुठे आहे?
शनी शिंगणापूर.
<laughs> तू वेगळाच बोललास काहीतरी. <laughs>
हा नारळ आहे का नारळ बाय?
हे मला काय पटलं नाही.
असू दे, थांब, बस आल्यावर तो बघ काय करल.
हाशिवल्याच्या मैदानात गेला गाडी.
<laughs>
आहे बरं, काय माणूस आहे शी कोणी उगाच उगाच आपण आलो इकडे बाबेला घेऊन.
मग दाखव.
नाही, नाही.
आणि बस आलेली आहे आमची. किती वाजता?
दादा
11:05.
चला झालं, घ्या हे इकडे ठोकशील, घे चल.
मामाला लटकले ही इथं ठोकशील तिकडं.
अरे जनरेटर कुठं आहे?
आहे ना,
हा बघ
आहे ना, आहे. चला बस आले.
तुझ्यासाठी व्हिडिओ बघ ना बाबा.
आता इन्स्ट्रुमेंट कुठं दाखव. आणि भांड्याला मनवताना चल चल येत नाही तो.
अरे तुला भेटेल ती व्हिडिओ रे.
हा वेटर दाखव, नंतर मी टाकतो लॉग मध्ये, तू टेन्शन नको घेऊ.
एका मित्राला घ्यायला आलोय.
ये
मांडा चल.
ए आयुष रुमाल टाकलास?
नाही रे.
होय
माझा पाय दुखतोय. जसं काय चालत
अरे ये मान जायला चोलशील फुकट झाली नको
रुमाल टाकलास काय?
मित्रा कुठे घेऊन चाललास त्याला?
रे, जाऊ दे रे मला, कशाला तुम्ही झोपू दे रे मला, तुम्ही नको मला येणार.
येतच नाही रे तो. पाय दुखायचा कधी पायानं वाजवायचा तिथे हातानं वाजवायचा आहे.
ए जा ना इशारा जा.
चालत जावं
ओके भावा.
हा चला आता जाऊया, बसमध्ये सर्व टाकून घेतोय.
नारळ बघितलास काय?
नारळ बघितला आयुषने आयुषने डेंजर आणलाय.
माझ्यासारखाच आहे दगड.
चला
दोन टिंबावर ठेवल्यास ह्या नको टिंबावर.
येऊ नको धरीन ठेव हातान.
हाता याच्यावर
या घे टिंबाल्या.
शोभनीचं काम पण मस्त आहे, एका वेळी दोन काम करते.
तो हे टाक नाही.
घे चल.
ए त्याला घे, ए बोन्या त्याला घे, तो बघ तो बघ तो लगेच घे.
<laughs> लपवला.
तो बघ
<laughs> येतस नाही काय?
नाही रे.
<laughs> त्यांनी चंद्र धरलाय, चंद्र
दिली नाही माझा.
चांद मातला.
चंद्र चंद्र बघतोय तो, तो बघ लपू नको.
काय बोलता? ही पौर्णिमा
ए नीरज पेटी टाक.
कुठली ती आपल्याला नाही माहिती, आपल्याला नाही साजरी करत.
कोजागिरी नाही काय?
हा बघ घेतला का नाही?
दे पेटी घे, पेटी घे.
असू दे कुठली तरी, पेट्यान पेट्यान.
कडे कुठली पेटी पाहिजे?
ड्रमिंग वरती राहते याच्या
लंकापती राव
आणि प्रभास शेठ वरती या, प्रभास शेठ हात कर हात कर.
इकडं बघ, बघ इकडं तीन आलं.
अरे अरे ए बान्या.
आणि इकडे तिघे जण आलेले आहेत. दोघंच आलात का? या या मग असू दे, पिशव्या इथंच नका कोसलो, जायचंय आपल्याला, खूप लांब जायचं आहे.
पडायला लागले त्यांच्या.
हा या.
ते दुसरे हाणाला गेलत नाही दोघं जण ते.
वर घ्या वर घ्या.
याला बघ इथं, बघ इथं घ्या कंप्लेंट खाली बरोबर पुरल. हो
अरे बाबा
बोनट लावायला
आयुष तुझा काय चाललाय?
आरशांना लाव, आरशांना दोन
आरशाला डायरेक्ट.
डायरेक्ट अर्चना घ्या. आयुष आपला आयुष काय होतं ते काय,
नारियल घे.
एक दाण्याला देतो पुढे.
याच्या पायाखाली म्हणा अंडा आणलाय की नाही?
नाही.
मला केली
तुझे पायाखाली फोडायला पाहिजे आणि अंडा.
हे नाही नाही, तो प्युअर व्हेजिटेरियन आहे.
हे पाण्याच्या बाटल्या घ्या पप्पा.
तू शुद्ध शाकाहारी झाला.
अंड्याचा संबंध नाही. काय जाणे सांग.
अंडा पण व्हेजिटेरियनच आहे.
केक कुठे भेटेल आता?
नाही.
हा?
आणि मामाचा बर्थडे 12 वाजता.
12 वाजता, 12 नंतर, 12 नंतर.
12 नंतर म्हणजे 12 वाजताच रे. मामाचा जन्म झाला 12 वाजता ना.
नाही.
म्हणजे कृष्ण नमी.
बरं कुठं
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. गाडीत जाऊ तुमच्या हे बघ,
अरे बाबा एक फोटो तरी काढूया.
अरे चल.
गाडीत जावायचे बघ, ते बघ गाडीत जावायची काय चुंब्या आहे बघ. दे एवढा नको, तेवढा नको, जरासा दे, एवढा नको जरा.
अरे पोरा
आणि चला आता आमचा प्रवास चालू झाला आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पाठीमागं प्रतीश, चिन्मय, नीरज, प्रभा, इकडे सहयोग, सुनीत,
ए, त्या आईला याच्यामुळे लेट झाला, त्यामुळे केस कापायला 12 वाजता केस कापायला जाते.
असू दे घे. आणि इकडे अक्षय आपला, अक्षय ना जाना, इकडे संकेत, देवा,
हा.
खोबरा.
आयुष, पायते कर तिकडे घे, अतुल, इकडे केतन मामा, मामा इकडे बघ, बर्थडे आहे मामाचा 12 वाजता.
काय
आता बघा 11:52.
किती वाजले?
इकडे काका आहेत, इकडे आपले ड्रायव्हर काका
आमचा आव्या आंघोल्या
आणि आभ्या. तर चला आता आमचा प्रवास चालू झालाय आणि आता जाता जाता भेटू आपण, कंटिन्यू राहा लॉग मध्ये.
अरे जाता नको भेटू दे.
तर थेट आम्ही आलोय ते म्हणजे ओझरला. आता वाजले तर सकाळचे 6. ट्रॅव्हलिंग करून डायरेक्ट ओझरला पोचलोय. आणि हे दोघं जण यांना न्यायला आलोय, बाकीची पोरं रूम मध्ये पोचली. ए इकडं इकडं रूम.
आम्ही हरवलेलो.
चला आता फ्रेश होतोय आणि आंघोळीसाठी रूम घेतले पोराई. आणि हा बघा, ए उठ भाई, झोपायला आलास.
मच्छर करताना जाणार दाखव.
चला आता आंघोळ करून आम्ही निघणार आहोत 5-10 मिनिटात. 5-10 मिनिटात एकाचीच होईल, 1-1.5 तासात निघू. चला. आणि आता सर्व रेडी होऊन आम्ही निघतोय. आता चाललो ते म्हणजे मंदिरात गणपती बाप्पाच्या ओझरला. हे बघा. आणि या बाकीची पोरं गेलीत पुढे, आम्ही मागे राहिलोय. तू दिसतोय बघ क्लिअर एकदम, क्लिअर. पोसाशील खाली बघ. चला आता चहा वगैरे घेऊ आणि मंदिरात जाऊ. चला.
आता तेवढा
हा
आणि एवढाच घे फक्त, एवढाच घे. अजून कोणी
शोभनी तिथूनच पाया पडते.
नाही, मी गणपती.
चला, आणि आताच आमचं दर्शन करून झालंय. आतमध्ये मोबाईलला परमिशन नव्हती, सो आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. आणि बाकीच्यांना जाम घाई येते, लगेच बाहेर पण गेले सुसाटमध्ये.
ऑर्डर असताना प्रथम तुला वंदितो, म्हणजे गणपतीला पहिला नमन करून आम्ही जात आहोत.
हा, आता ऑर्डरला जाणार. नाव काय आपला?
म्हणून Morya Beats.
हा, चला, आमचे काका गाईड आहेत, प्रवीण काका, त्यांच्या मागे आम्ही चाललोय. आर्मीवाले बघा. चला. आरती आहे. तर आता चहा वगैरे घेऊन झालाय आणि आता आम्ही निघतोय ते म्हणजे जायला शिवनेरी किल्ला. सो चला, सर्व बसलेत आपल्या गाड्यात.
किल्ल्यावर जायचंय, चला.
हो, किल्ल्यावर.
जय Chhatrapati Shivaji Maharaj की.
Let's go. चला, आता आम्ही निघतो इथून शिवनेरी किल्ला. चला, आव्या दिसतस बघ तिकडे, आरशात बघ दिसतस.
काय चला
<laughs> चला, गणपती बाप्पा.
काका, हे ब्लूटूथ लावा थोडंसं.
आणि आता आम्ही आलो ते म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ आणि इथून थेट किल्ल्यावर.
किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर आलेलो आहे.
हे काय
छत्रपती शिवाजी महाराजांचा
मोरया बीट शिरवली
हे आजमल.
जन्म इथेच झालेला आहे.
आणि हाजमोला यांचा एक वेगळा नाता आहे.
हा, ते पण खरी गोष्ट आहे.
अरे मी महत्वाचं बोलतोय ना.
हाजमोला का ठूर ठूर पादो.
ए, मी महत्वाचं बोलतोय ना.
हा, तू महत्वाचं बोलतोय, बोल बोल.
काय तिकडे गेला लगेच लगेच.
ते बोलायला आलं मधी.
अरे शिवाजी महाराजांचा जन्म इथेच झालता, या किल्ल्यावरच झाला, शिवनेरी किल्ल्यावर.
कुठल्या देवीच्या नावावरून ठेवलं त्यांचं नाव?
त्याचा गेल्यावर वरती बघणार,
शिवाई.
शिवाई देवीच्या नावावर.
आता गेल्यावर बघणार.
अरे काय भाई, शिकलास की नाही?
दोघा दोघांच्या हात धरा, मी शूटिंग करतो.
<laughs> बरोबर आहे. हे सर,
छत्रपती शिवाजी महाराज की.
19 degree 35, double long
आणि शिवनेरी किल्ल्याची माहिती थोडक्यात, location हा
to between the असू दे की वाचतील ती लोक.
वाचते, वाचून घ्या, तेवढा टाइम नाही. आता आम्ही निघतो वरती जायला. चला,
आमच्याकडे मोफा हे कडक रे म्हणून
पायऱ्या चढायच्या आहेत, हे पाहू शकताय.
पहिल्यांदा आलो.
चला, वन विभाग जुन्नर. आत्तापर्यंत आम्ही 3 दरवाजे क्रॉस केलेत या किल्ल्याला.
या गडावरती कधी युद्ध नाही ना झालं, म्हणजे या गडावरती हो.
नाही, युद्ध नाही, कारण हा गडच तसा आहे ना, गडच तसा आहे, शत्रूला चान्सच ना वरती यायला. आत्ता या पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत, डागडुजी केलेली आहे किल्ल्याची, पूर्ण जंगलातच आहे, पाहू शकताय. आणि या जुन्या पायऱ्या किल्ल्याच्या आणि या नवीन
यश महाराजांच्या काळात पहिले अशा पायऱ्या करायच्या दाखव, आणि आपल्या काळातलं दाखव.
आपल्या काळातल्या.
म्हणजे डेव्हलप होते, डेव्हलप होते.
लोकांना चढताच नाहीत ना, लोकांना चढताच नाही येणार त्या पायऱ्या म्हणून. आणि इकडे ते बघा मामा फोटो काढते, बर्थडे बॉय. आणि इकडे संकेत फोटो काढते का व्हिडिओ कॉलवर बोलते. चला, हा चौथा दरवाजा, हत्ती दरवाजा. चला,
चौथ्या दरवाजा शत्रू यावालाच नको त्या 2-3
समजणारच नाही कुठं आहे दरवाजा.
असंच करतो ना पूर्वी.
शिवाई देवी मंदिर, याच शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी महाराजांचं नाव ठेवलं. बंद आहे,
बंद आहे. देवीचं मंदिर आहे
हा बंद आहे. तर इथून तर काय दिसणार नाही आतमध्ये. दिसते का काय
एकदम जुना लाकडाचा.
बघूया, दिसते काय?
बस
नाही दिसत, नाही दिसत. चला इथूनच नमस्कार देवीला. चला, आणि चला पुजारी आलेले आहेत आणि आता आम्हाला मंदिरात एंट्री भेटणार आहे इन वेटिंगला. चला
आम्ही आईच्या दर्शनासाठी थांबलेलो आहोत.
चला, let's go. पाचवा दरवाजा, हा सहावा दरवाजा,
कुलूप दरवाजा.
हा कुलूप दरवाजा आहे.
शत्रू यावालाच नको.
कोण यावालाच नको वरती. अंबरखाना, धान्य कोठी हा इथे होता, आता सध्या पडलाय सर्व. शिवाजी महाराजांचा धान्य सर्व इथं साठवलं जायचं किल्ल्यावरचं.
मतलब स्टोर व्हायचं ना, स्टोर व्हायचं.
स्टोर स्टोर यस, साठवलं जायचं.
ओके.
येत ना.
आणि या शिवनेरीवरील होळीचा भाट हा बघा, होळी इथेच.
तर मीच तुम्हाला सांगितलेलं आहे होळीचा भाट तुम्ही आता दाखवलात.
धन्यवाद सांगितल्याबद्दल आयुष.
याच मी तुम्हाला आज गाईड करणार आहे
आणि आता आपण पोचलोय ते म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्म ठिकाणी.
जन्म ठिकाणी.
सो चला आता जाऊया आपण तिकडे, let's go. आणि हा तलाव शिवनेरी किल्ल्यावरील सर्व पाणी पुरवठा ह्यातून केला जायचा. आणि हा जन्मस्थान. सो आता आपण जाऊया जन्मस्थान बघायला, तिथे बघूया. आधी आलो होतो तेव्हा पाळणा होता शिवाजी महाराजांचा. सो आता आहे की नाही माहिती नाही. जवळजवळ खूप वर्षानंतर आलो आहे, 7-8 जास्त वर्षानंतर आलो आहे. सो चला. आणि ते तुम्ही पाहू शकताय birth place of Shri Chhatrapati Shivaji Maharaj. चला वरती, चला वरती जायचं आहे.
पहिले हे तर दाखव.
हो. आणि इकडे पाळणा हो का, हे शिवाजी महाराजांची मूर्त आणि हा शिवाजी महाराजांचा पाळणा,
आणि इकडं तिकडं आहे. ते जन्म झाला शिवाजी.
इथे जन्म झाला. आणि व्ह्यू पाहू शकता तुम्ही वरून, हे बघा. आणि हे बघा आमचे बाकीचे मेंबर.
ए नीरज, तुम्ही तिकडनं आला हा? गाड्यावरून लोटत होतो कुठे? इथं
छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो,
सल आले सल. आमची रायगडला गेली होती, तुमची कुठे गेलेली?
आमची प्रतापगडला गेलेली. माझा मित्र पिशवी
आणि तुझी संकेत? संकेत कुठे गेलाच नाही, संकेत आता बाहेर पडलाय.
ये चल घे
सल आले सल.
छोट्या मुलांची चल.
बघू शकताय तर तुम्ही आता लहान मुलांची सहल शिवनेरी किल्ल्यावरती.
जय
कडक बाबू,
जय.
याला घे, याला घे. दोन दोनची लाईन, दोन दोनची लाईन.
बाबू तुम्ही आता ब्लॉग मध्ये दिसणार. बाबू आता तुम्ही ब्लॉग मध्ये दिसणार आमच्या.
चला आता आम्ही गड उतरलोय पूर्ण.
आम्हाला पण
खाली आलं टोकावर.
आता गाडी आहे, कुठे आहे गाडी? ती बघा खाली आहे आपली. चला गाडीजवळ जाऊया. आणि आता इथून आम्ही बहुतेक लेण्याद्रीला जाणार आहोत, गणपती अष्टविनायक पैकी एक. सो चला जाऊया, दमलोय खूप चालून चालून. अजून तिघे जण आमचे माग आहेत.
आपण इथंच सध्या इथंच बसूया, नंतर जाऊ दे परत.
तेही याच्यापेक्षा लेण्याद्रीला चढायला लागेल
हा
इथंच बसूया सावली.
हो, लेण्याद्रीला ह्याच्यापेक्षा चढायला लागेल,
बाबा. माझ्यात तर कॅपॅसिटी आहे.
कॅपॅसिटी ठेवायलाच पाहिजे. आता अजून तिघे जण यायचे आहेत, सो आम्ही इथेच वाट बघत थांबतो त्यांची.
आणि चला आता निघालोय शिवनेरी किल्ल्यावरून.
थेट लेण्याद्रीला, थेट लेण्याद्रीला.
हा आता थेट लेण्याद्रीला भेटू.
केतन तुझा बर्थडे आहे.
इथे आहे तो म्हणजे लेण्याद्री गणपती मंदिर. तो आता उतरलो इथे आणि आता जायचं आहे, पहिला नाश्ता करायचा आहे. नाश्ता केल्यानंतर आम्ही जाणार वरती दर्शन घ्यायला. नाश्ता करायला आलोय.
हे बस आणि इथं.
कशाला सांगा ऑर्डर?
इकडे या तुम्ही, इकडे या.
हे काय सांगायचं बोला की.
नंतर मान तुम्हाला असतं.
मेंदूवडा आलास, मेंदूवडा.
थांब बे, गॉगल लावू दे आता घे.
गॉगल लावून काय गॉगल खाणार आहे?
बादशाह इथं.
आणि रस्सा
नाश्ता करून झालाय आणि आता आम्ही हॅलो गड चढायची सुरुवात करतोय. लेण्याद्री गिरिजात्मक मंदिर.
आज चक्क दर्शनाला इतक्या हौशीन आलो, पण काय 25 रुपये तिकीट.
25 रुपये तिकीट आहे वरती लेण्यांचा तिकीट आहे, मंदिराचं नाही.
मी गेल्याला आलेलो तेव्हा नव्हते काय
माकडांपासून सावध राहा.
नाही नाही, पण मंदिरात लेण्याचं आहे, काढायलाच लागतं, काढायलाच लागतो तिकीट.
अरे पायरी चढतच 25 रुपये आहे.
आम्ही मागच्या वेळी आलेलो तरी पण आमच्या इथून घेतलेलेच.
गणपती डोंगरावर येऊन बसला.
एकदा इन्फॉर्मेशन विचार ना, नियम चेंज झाले असतील तर.
नाही नाही, नियम नाही.
आम्ही घरी जा.
सरकारचे नियम कसे कधी?
अरे तिकडे बघ ना, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, त्यांना ते पैसे जातात, समजला?
आमचे त्यांना पैसे होते.
<laughs> मग चल आता वर घे, मग काय जमत असेल तर.
चला किती नाही
11:30 झालेले आहेत आणि आता सुरुवात करतोय चढायची. हो चला वरती जायचंय. इथे गणपती मंदिर आहे. चलो फायनली रीच आम्ही लेण्याद्री गिरिजात्मक मंदिर.
मोबाईल
तो पुढे आलाय हो,
अभि आलाय काय तो?
सज्ज झालाय.
हा हे पण असं झालं रे.
हे बघा पोरं दमलीत आमची खूप. हो हो. आणि पहिले आम्ही लेणी बघायला आलो. आवाज घुमतोय बघ वरती. कडक पोरं खपली. टायटॅनिक, टायटॅनिक झोपलेला टायटॅनिक.
टायटॅनिकच्या अजून वरती एखादा झोप आला लागला तेव्हा टायटॅनिकची पोच भेटत.
निर्या कमान टायटॅनिक करायचा इकडे.
टायटॅनिक येते वरती झोपा टायटॅनिक.
झोप
आपण कुठे आलोय?
घे घे नीरज.
जातो रे, बाय
ए चला, हे गणपती, गणपती बघायला चला.
चल चल, हे बाय इथं झोपू एक तास.
चलो गणपतीचा दर्शन घ्यायला.
एक तास झोपू.
खूप जण आलेत फोटो काढायला आणि हा स्नॅपचॅटवर स्नॅप काढतोय. आणि आयुष आलाय फोटो काढण्यासाठी खास. आता स्टोरी टाकेल आणि मेन्शन करेल सर्वांना. आणि बाप्पाचा भक्त बर्थडे बॉय, बर्थडे बॉयला फोनच येत आहे.
हॅलो
पोरं दमलीत आमची खूप. आणि इकडे खोकले शाप संकेत जिम हा वाटलं, हा खपलेला वाटतंय.
काय आम्ही काय दमलो ना काय?
मग मग
आम्ही बसला, आम्ही बसला, आम्ही दमला.
बर्थडे बॉय दमलाय, बर्थडे बॉय दमलाय. तुझेच कसं कुंकू लागलं रे?
मी आत्ताच लावला,
देवाने लावलं. आणि तुझे?
मी लावला.
आणि तुझे देवाने चला आता पुढचा स्टेप घेऊ.
चला आता बाहेर, चला बाहेर.
25 भरलं.
आणि आम्ही लेण्यांचा आनंद घेताना 25 रुपये भरले. आवाज घुमतोय, हाईट कमी आहे. या आतमध्ये खोल्या आहेत. ए तो आत्ताचा लेटेस्ट आहे, जुना बघ. संकेत गेला वाटते घरी. आला आला संकेत आला. मला वाटलं घरी गेला काय ना, ते गाववाले सोबतच फिरतात नवरा बायको.
ती जोडी आहे.
चप्पल कुठं आहे आपल्या?
चप्पल बाहेर काढायचे असतात, लेण्यात चप्पल नसतात. आणि बेडरूम बुक केले पोराई.
राईस बनते बिली
टाच बंद केलं कसं दिसत?
हा बिली तो बरोबर तो आज लावायलाच पाहिजे, बरोबर दिसणार
बेडरूमच्या नंबर 4 मध्ये
ए केतन, एक बारी होते.
नाही.
ए निर्या कर सुरुवात. घे चल कर सुरुवात.
गणपतीचं गाणी बोल, गणपतीचं गाणी बोल.
गणपतीचा गाणी घेत रे. अरे निर्या, अरे नको नाही, घे घे.
ए नको ना, घे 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 गणपतीचं गाणी
अरे घे भजन मंडळी सगळं काय.
घे गणपती गाणी तुला इथे घे.
अरे घे, अरे घे निर्या. ए आशा कर सुरुवात चल.
घे घे
तो गेला त्या दिवशी इथे घेतलेला असतो.
तिथं तुम्ही घेतला होता ए शिरवलीला पूजेला घेतला होता, सुरुवात केली.
निर्या तू इथे घेतलेला असतो आणि तिथं आपण बसलेलो ते तिथं 14 बांधलेलो मी तिथं.
1400 पीठ टाकलेलीस.
घे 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 रे. चला चला मग. आणि लेण्यांमध्ये 25 रुपयाचा आम्ही असा फायदा केला की आम्ही एक रील शूट केले, तो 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 विमान गो, ते तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला भेटेलच.
यो आयशा बेडंग, आयशा आयशा तो आयशा कुठे?
हे बघा, हे आमचे ऍक्टर, हा कॅमेरामन चिन्मय आणि आमचा कोच हा बघा केतन मामा कोच होता.
तो बेडंग तो बघ, तो आयशा तो आणि तो आयशा बेडंग आपला.
आणि त्यांनी 2 व्हिडिओ केला आणि तिसऱ्या अटेम्प्टला बोलते मला जमणार नाही. चला आता निघतोय खाली जायला, चलो.
आणि आता आलोय, तोंड वगैरे धुतला, फ्रेश वगैरे झालो आणि आता आलोय गाडीजवळ. आता कुठं जायचं आपल्याला?
डायरेक्ट अळले फट्टा.
आळे फाटा. चलो. बाकीचे कुठे आहेत मामा?
येतो येतो.
तिथे झोपले तिघे जण. का आलाच नाही तू? अरे आम्ही व्हिडिओ कसली केली दाखवू काय? आणि आता आम्ही पोहोचलोय, हा मांडव आहे आणि आमची बस आणि हा क्लीनर आमच्या गाडीचा
आतमध्ये आतमध्ये काहीतरी फोडलाय, खावायला फोडलाय आतमध्ये इकडे.
क्लीनर. चला या बाहेर, थांब मी उघडतो, कशाला कष्ट घेतोस. हा या ये बाबू या.
पेंटिंग पण असतं भारी.
सो आता जेवून घेऊ, जेवायला काय
झाली, खूप बेकार हालत झाली.
नको रडू, नको रडू. शुभनीत बघ कसा, त्याला काय का वाटत, तुला का वाटतं असा बेकार आलं? हा बघ, ए अक्षय पवार आला, अक्षय पवार,
राहुल जोगाडिया.
राहुल जोगडे. हा राहुल जोगडे.
IT प्रमाणे. आणि त्याला रिव्हर्सशिप आवडतं राहुल जोगाडियाला, याला पण रिव्हर्सशिपच जमतं.
त्याला एक प्रश्न विचार ना की गॉगल कोणाची आहे?
ए गॉगल कोणाची आहे? माय काय माय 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 आईची.
माय माय आईची, आईची माय.
खडकच वाटत सर, दिसत सर खडक हो, राजबिंडा एकदम वा. तर आता आम्ही जेवायला चाललोय मांडवात, बघूया बोलवलंय तर खरं, जेवायला का बसायला ते बघू पुढचा.
बोलवलंय की नाही तो.
सो चला जाऊया तिकडे. ए चला
हे दया.
संकेत, तिथे चुरा करून टाक पोली.
आपला नेहमीच खाल्लेला पाहिजे.
केरी संकेत चुरा करून टाक. चिन्मय, ए चिन्मय काय झाला? असा का बसतात? हो हो परत बोल, बघितला मी मगाशीच. चिन्मय काय बोम.
पलटी कर ना ती एक बाजू. थांब थांब, तसे नाही रे.
अतुल जमतय ना?
बघते आता.
घे आयुष घे.
अरे लास्ट स्वतः
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता पुन्हा एकदा सर्व बसमध्ये बसलेत आणि इथून जायचं आहे आम्हाला आराम करायला. कुठं आहे रूम आहे का माहिती नाही, सो तिकडे जायचं आहे. तर तिकडे जाऊया आपण. 3 वाजलेले आहेत, पोरं बसलीत पुन्हा एकदा. हे बघा मामा, हॅपी बर्थडे.
अरे बाबा, मी केतनरामाला बोललो संदीप भाऊला.
Thank you.
आणि आता इथे थांबलोय, पोरं रूम बघतायत कुठं आहे. चला हॉलमध्ये जाण्याची पोरांची घाई पाहू शकताय तुम्ही. आणि इकडे येत आहेत अजून. या चला हॉलमध्ये आज आपला
आजचा मुक्काम हॉलमध्ये.
हॉलमध्ये. आणि मी टावेल घेऊन,
संकेत
ऊन जास्ती आहे.
बरोबर सीट देखील.
चला हॉलमध्ये, एक नंबर. हे देखो. आणि आता आम्ही फायनली पोचलोय ते हॉलवर राहण्याची सोय आहे आमची आजचा दिवस, आज आणि उद्या. इकडे तुम्ही पाहू शकताय झोपले ते बघा. आणि अतुल इकडे,
माझ्या नेमकं ते सासरवाडीच्या एक्झॅक्ट बाजूला
अतुल सुद्धा झोपलाय. आणि इकडे देवा, देवा काय तयारी या डेंजर.
जाऊ ना.
आणि इकडे चिन्मय आणि काय घेतलं त्यांना ते बघ कसं 500 आहे 2.
हा मग तेच, कारण का इथं हॉलमध्ये झोपायला सांगितलं.
तर आजचा लॉग हा मी इथेच एंड करतोय. आणि वाजवायचा लॉग आहे आपला रात्रीचा, तो सेपरेट मी शूट करणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला थांबायला लागणार आहे.
मला माहिती आहे भाऊ कॉन्फरन्सला आणि मी शूटसाठी घेतलंय, गाण्याच्या शूटसाठी. नाही ठीक आहे, चालेल, जाते मग भाऊ.
गाण्याच्या शूटसाठी दाखव आमच्या गाण्याच्या शूटसाठी खास.
फोन करतो तुम्हाला, फोन उचला माझा.
हा बघा, तो गाणी आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, पण हाय त्याच्यात समजून जा, कंटेंटसाठी घेतला आम्ही.
तुम्ही समजून जा. काय समजून जा.
अतुल पण, आणि अतुल ढीलच झाला आहे, अतुल काय कॅपॅसिटीत नाही.
सोन्या करेल.
सो हा लॉग इथेच एंड करतोय आणि भेटतो आपण आता संध्याकाळच्या लॉगमध्ये, जो असेल आपला हळदीला वाजवायला जायचा आहे. जिथे आपण जेवलो तिथेच आज वाजवायचं आहे.
हो, फोन करतो.
सो चला भेटूया आता नेक्स्ट लॉग म्हणजे संध्याकाळचा लॉग. तोपर्यंत थोडा वेट करा. सो चला, टाटा, बाय बाय.